Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar या जिल्ह्यातील Nashik शहरात स्थायिक असलेल्या नागरिकांना एकत्र आणण्यासाठी खानदेशची संस्कृती, परंपरा, उत्सव, जीवनपद्धती, सण उत्सव साजरा करण्याची पद्धत Nashik शहर जिल्हावासियांना होण्याच्या उद्देशाने Nashik पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून शहरात 2017 पासून खानदेश महोत्सवाचे आयोजन केले जात असते. 4 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात विविध कार्यक्रमांची रेलचेल बघायला मिळते. यावर्षी देखील 22 ते 25 डिसेंबर दरम्यान ठक्कर डोम येथे या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून पहिल्याच दिवशी खानदेशी बँडला नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शुक्रवारी उद्घाटनानंतर सायंकाळच्या सत्रात खानदेशात प्रसिद्ध असलेले गायक सचिन कुमावत यांच्या खानदेशी बँड तसेच कानबाईचे गाणे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाशिककरांची मोठ्या प्रमाणात गर्दी बघावयास मिळाली. खानदेश महोत्सवाच्या संयोजिका रश्मी हिरे बेंडाळे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी सचिन कुमावत यांच्या संचाने विविध गाणे सादर करत या गाण्यांवर आमदारांसह महेश हिरे, रश्मी हिरे यांच्यासह नागरिकांनी ठेका धरल्याचे बघावयास मिळाले. यावेळी खानदेशमधील खाद्यपदार्थ देखील या महोत्सवात मांडण्यात आले असून या पदार्थांची चव चाखण्यासाठी नाशिककरांनी पहिल्याच दिवशी खानदेश महोत्सवात मोठी गर्दी केल्याचे बघावयास मिळाले.